म्हणजे त्या बिचाऱ्या गायींचे चारही पाय बांधलेले असतात.
हं. बापरे!
चारही पाय बांधून त्यांचे काही वेळेस पाय मोडतात, भुलीचे इंजेक्शन दिलं जातं गाईच्या शिंगाखाली, पाया पाय देऊन पाय मोडणं.
बापरे!
आणि गाडीमध्ये जसं आपण फळ्यांचे दोन कप्पे करतो तसे गाडीमध्ये दोन फळ्यांचे कप्पे केले जातात.
अरे बापरे! हां.
वरती गाई काही वेगळ्या, खाली गाली खाली गाडी गाई दाटीवाटीने कोंबून भरलेल्या असतात. मग त्यामध्ये बऱ्याच जनावरांना जखमा झालेल्या असतात आणि अशा पद्धतीने ते गाई सर्व कत्तलखान्यात जातात. मग ह्याच्यामध्ये एक गाय समजा कसाईने पाच हजार रुपयाला घेतले, त्याच्यापासून चाळीस हजार रुपये कसे तयार होतील हे कसाई बघत असतो.
हं.
म्हणजे मटणाचे मांसाचे पैसे वेगळे, कातडीचे पैसे वेगळे, हाडांचे पैसे वेगळे आणि चमड्याचे पैसे वेगळे.
एवढं मोठं अर्थकारण.
एवढं मोठं रॅकेट आहे. आणि ह्याच्यामध्ये हाडांचे जे पैसे येतात ते मुस्लिम समाजातले जे कुरेशी लोक आहेत ते त्या पैशाला हात लावत नाहीत.
हं.
हाडांचे पैसे हे इस्लामची संपत्ती मानलं जातं, त्यामधून ते अतिरेकी कारवाईंना देखील ते वापरले जातात.
हं.
म्हणजे लव जिहाद असेल, कुठे हिंदू मुस्लिम दंगल झाली किंवा कुठं मारामाऱ्या झाल्या तर त्या लोकांना ते पैसे पुरवले जातात अतिरेकी कारवाईंसाठी वगैरे.
बापरे!